सद्गुरु साईनाथ महाराज की जय धन्यवाद ओम साईराम रामचंद्र की जय पवन सुत्र हनुमान की जय राम श्री साईबाबा विश्वस्त व्यवस्था शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थ आयोजित एकशे चौदावी श्रीरामनवमी उत्सवाची आज मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली

ते पदयात्री साईबाबांचं एक प्रतिमाच आहे असं समजून रूप आहे असं समजून त्यांचं स्वागत करतो स्वागत कमिटीने आज जे उत्कृष्ट नियोजन केलं आलेल्या सर्व पालखी पदयात्र्यांचं गंध लावून त्यांचं स्वागत करून त्यांना इथं शिर्डीत आल्यानंतर ते समाधान वाटलं का आपण खरोखर शिर्डीकार पालखीवाल्यांना किती मान सन्मान करतात व किती आदर करतात याज पालखी स्वागत कमिटीने दाखवून दिलं इथून पुढेही पण येणाऱ्या सर्व पालख्यांचं जोरदार स्वागत ही कमिटी नक्कीच करील व सगळ्या शिर्डीकारांना मी आवाहन करतो का स्वागत करण्यासाठी वेळ काढावी आज श्रीराम नवमी उत्सवानिमित्त साई पालखी सोबत पायी चालत येणाऱ्या साई भक्तांचे शिर्डीत आगमन होताच हॉटेल कला साई समोर गंध तिलक लावून स्वागत करण्यात आले यावेळी शिर्डी ग्रामस्थ तसेच श्री साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या शुभ हस्ते व साई भक्तांचा सत्कार करण्यात आला आहे आणि ही रामभूमी सुखात समृद्धीत आणि आनंदात जावं सर्व शिर्डीकरांना भरभरटीस जावं अशा प्रकारचे तोरण आहे आणि या तोरणाचं वैशिष्ट्य असं आहे याच्या प्रत्येक आंब्याच्या पानावर राम राम नावाने या ठिकाणी देण्यात आलेला आहे अशा या या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या नावाच्या आमदारच तोरणाचं उद्घाटन आणि या स्वागत मंडपामध्ये लावून होत आहे मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो सगळ्यांच्या आभार धन्यवाद श्री सचिदान सद्गुरु साईनाथ महाराज सर्वांनी मिळून केलेली आहे आणि या उत्सवामध्ये सहभागी हो जास्तीत जास्त ग्रामस्थांचा सहभाग त्याच्यामध्ये हवा हो जे साई भक्त उन्हातानाची न करता उन्हामध्ये भर उन्हामध्ये चालत येऊन बाबांचे दर्शनासाठी येत असतात त्यांचं या ठिकाणी चांगल्या रीतीने स्वागत हवं म्हणून साई पालखी उत्सव समिती जी आहे शिर्डी ग्रामस्थांच्या संकल्पनेतून ही उत्सव समिती जी ती तयार झालेली आहे आणि ही उत्सव समिती साई भक्तांचं या ठिकाणी स्वागत करणार आहे मला पहिल्या पहिल्यापासून ही समिती जी स्वागत करते आणि त्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण संकल्पना जे आहे ते राबवत असते साई भक्तांचं स्वागत करणे पालखीचं स्वागत करणे पालखीचे जे आयोजक जे आहेत त्यांचं स्वागत करणे नंतर दशमीचा कार्यक्रम जो आहे भक्तांना जे आहे ते प्रसाद भोजन ही व्यवस्था जी आहे ती सर्व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते मला वाटतं साई भक्तांच्या आनंदामध्ये सहभागी होण्याचा हा शिर्डी ग्रामस्थांचा संकल्प जो आहे तो निश्चितच प्रेरणादायी आहे सर्व शिर्डी ग्रामस्थांचं या निमित्तानं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक त्यांना धन्यवाद देतो आणि सर्व साई भक्तांना या ठिकाणी हा जो उत्सव जो आहे आजपासूनच सुरू झालेला आहे जो आहे मेन उत्सव पाच सहा सात आहे परंतु आजपासूनच पालख्यांचं यांचं स्वागत होत आहे तर या सर्व पालखीमध्ये जे साई भक्त सहभागी आहेत त्यांचं सर्वांचं आमच्या दोघांचे होतीने म्हणजे शिर्डी ग्रामस्थ आणि श्री साईबाबा संस्थांच्या होतीनं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो ओम साईराम खुशी हम लोगों को सब कुछ सब आके को इधर वेलकम कर रहा है खुद बाबा आने का जैसा हुआ है एक तो बहुत खुशी हुआ सेकंड थिंग हम लोगों का विना का ग्रुप हम लोगों को इतना सा बिकटा हो हम लोग बैंगलोर से मुंबई आए के मुंबई से इधर आ रहा है बहुत खुशी हो रहा है हम लोगों को तो कितने साल से आप आ रहे हैं मेरा यह सत्रह साल का पद यात्रा पालकी का पद यात्रा है बहुत खुशी हो रहा है चार दिन का जो रामनवमी उत्सव जो हो रहा है बहुत खुशी होता है हम लोगों को तो इधर उसके लिए हम लोग खास इसके लिए बैंगलोर टू मुंबई आके मुंबई टू शिरडी हम लोग पद यात्रा में चल के आते हैं इसके लिए हम लोग तो हर साल इसके लिए हम लोग वेट करता है पोरा साल वेट वेट काली हमनों में के लिए, पालकी में आने वतीने या ठिकाणी स्वागत कक्ष जो आहे त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे सर्व शिर्डी शहरातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते मागील वर्षी आम्ही जवळजवळ पन्नास हजार साई भक्तांना या ठिकाणी गंध लावून त्यांचं स्वागत केलं आलेल्या पालखीचं या ठिकाणी आम्ही पूजन केलं त्याची साईबाबा संस्थान व शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने विधिवत पूजा केली व ते पूजन करून या ठिकाणी त्या पालखीला आम्ही मार्गस्थ केलं सर्व साई भक्त अतिशय खुश झाले या वर्षी आम्ही सत्तर हजार साई भक्तांना गंध लावण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं थे आहे तेवढ्या प्रमाणामध्ये सर्व रचना या ठिकाणी उभी केलेली आहे शिर्डी शहराच्या तीन दिशेला आपण हे स्वागत या ठिकाणी करणार आहोत एक श्रीराम नगरच्या जवळ दुसरं या ठिकाणी खंडोबा मंदिरामध्ये व तिसरं हे जे आहे मुख्य केंद्र आहे साई कला हॉटेल कलासाई समोरच या मुख्य कक्षाचं आज उद्घाटन झालं साई भक्त जो पायी चालत येतो त्या सर्व साई भक्तांना भक्तांमध्ये आम्ही साई म्हणून बघतो आणि असा अनुभव आम्हाला वेळोवेळी आलेला आहे ज्या वेळेस आम्ही त्यांना गंध लावतो आणि ज्या वेळेस त्यांच्या पालखीचं आम्ही पूजन करतो त्यावेळेस जे वातावरण असतं आणि मनामध्ये जो भाव असतो तो फक्त साई सेवेचा आणि साई भक्तीचा असो असतो आणि या मंगलमय पवित्र वातावरणामध्ये श्री रामनवमीच्या निमित्ताने या ठिकाणी या पालखी स्वागत समितीने आपलं पवित्र करने आपले आए। सेवा सुरू केलेली आहे मला असं वाटतं आदर तित करणं ही आपली संस्कृती आहे आणि साईंच्या नगरीमध्ये पवित्र गंध लावून या ठिकाणी स्वागत करणं यापेक्षा दुसरा आशीर्वाद आपल्याला भेटू शकत नाही असं माझं मत आहे त्यामुळे हा आशीर्वाद घेण्यासाठी ही पवित्र सेवा देण्यासाठी आपण सर्वांनी या पालखी स्वागत कमिटीमध्ये या चार पाच सहा या एप्रिल रोजी रो तीन दिवस या ठिकाणी सकाळी सात ते संध्याकाळी सात तीन दिवस ही सेवा चालणार आहे ज्यांना ज्यांना बाबांचा आशीर्वाद घ्यायचा असेल साई भक्तांचं या ठिकाणी स्वागत करायचं असेल त्यांनी या स्वागत कमिटीच्या कक्षामध्ये या आणि या ठिकाणी आपली सेवा देऊ शकता अशा प्रकारचं भव्य दिव्य नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आमच्या या ठिकाणी रामनवमी उत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वारुळे यांनी सगळी मदत या संपूर्ण विषयामध्ये केलेली आहे जे जे पालखी स्वागत कमिटीला पाहिजे ते दिलेलं आहे त्याचबरोबर सायबा संस्थांचे सर्व विभाग या सर्व कामामध्ये राहिले त्यांचेही खूप खूप आभार आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमचे जे पालखी स्वागत समितीचे सदस्य ज्यांना जी जी जबाबदारी होती ती जबाबदारी अतिशय त्यांनी काळजीपूर्वक पार पडली त्यामुळे हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि सर्व मी चे आबार आबार या ठिकाणी मीडियाचे प्रतिनिधी देखील आभार व्यक्त करतो आभार यासाठी व्यक्त करतो की आपल्या माध्यमातून ही साई सेवा सर्व दूर पोहोचते आणि सगळीकडे साई सेवेचा या ठिकाणी होते त्याबद्दल आपलेही आभार पुन्हा एकदा आपल्या सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो व या ठिकाणी ही सेवा देण्यासाठी पुन्हा एकदा सर्वांना निमंत्रित करतो धन्यवाद ओम साईरा एकोणासशे अकरा साली बाबांनी शिर्डीत प्रथमता रामनवमी हा उत्सव सुरू केला राम जन्माचा आणि तेव्हापासून ते आजपर्यंत शिर्डीमध्ये दरवर्षी रामनवमी उत्सव भरवला जातो मनावला जातो आणि त्या निमित्तानं शिर्डीत येणारा जो भाविक आहे बाबांना त्यांचं या निमित्तानं गंधर तीर्थ देऊन स्वागत केलं जातं हा प्रचंड आनंदायी क्षण आहे बाबांच्या हयातीत आम्हाला बाबांच्या अंगा खांद्यावर खेळायचा भाग्य लाभलं नाही परंतु बाबा गेल्यानंतर बाबांची जी प्रथा बाबांनी सुरू केलेली आहे रामनवमी निमित्तानं त्या कमिटीमध्ये काम करत असताना आम्हाला बाबांच्या हयातीत काम करण्याचा आनंद या निमित्तानं मिळतो म्हणून शिर्डीत येणारा भक्त हा साईबाबा मानून त्याला सा काम या निमित्तानं शिर्डीकर म्हणून आम्ही ग्रामस्थ करत असतो आज रामनवमीच्या जतक्या पालख्या येणार आहे त्यांचं आजपासून स्वागत सुरू झालं उद्या रामनवमीचा पहिला दिवस आहे बाबांना कोपरगावच्या गोदावरी नदीतून सर्व साई भक्त गावकरी जाऊन पाणी आणतात आणि गंगेच्या पाण्याने बाबांना आंघोळ घातली जाते स्वच्छ केलं जातं सहा तारखेला बाबांचा मुख्य रामनवमीचा राम, राम जन्मोत्सवाचा उत्सवाचा दिवस आहे रात्रभर मंदिर उघडा आहे सात तारखेला रामनवमी समारंभाची सांगता आहे ते सांगता होत असताना बाबांनी हयातीत सुरू केलेल्या कुस्ती हंगाम या शिर्डी या ठिकाणी जवळपास अकरा लाख रुपयाच्या कुस्त्या शिर्डी मध्ये बघायला मिळणार आहे दोन केसरी महाराष्ट्र केसरींच्या समोरासमोर कुस्ती बघण्याचा आनंद या मिळणार आहे आठ तारखेला नाटकाचा कार्यक्रम आहे नऊ तारखेला लावणी वेशभूषा स्पर्धा रांगोळी स्पर्धा फूड फेस्टिवल आणि एकशे चौदावी रामनवमी असल्या एकशे चौदा महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि दहा तारखेला सांगता समारोह लावणी या महोत्सवांना होऊन कार्यक्रम दहा तारखेला संध्याकाळी रात्री संपणार आहे ठिकाण आहे द्वारकामाई चौक नांदुरखी रोड जुनं क्रिकेट मैदान साईनगरच्या पाठीमागे शिर्डी हजारोच्या संख्येने आज पारखे शिर्डी मध्ये दाखल होतात हे प्रथमता येणाऱ्या सर्व साई भक्तांचे पालखीवर येणाऱ्या साई भक्तांचं या ठिकाणी शिर्डी ग्रामस्थ साईबाबा संस्थांच्या वतीने या ठिकाणी मनापासून स्वागत करतो श्री साईबाबा संस्थान त्याचप्रमाणे शिर्डी ग्रामस्थ आणि शिर्डी नगर परिषदेच्या वतीने प्रचंड प्रमाणात मेहनत घेऊन सर्वांनी एकत्र येऊन ग्राम ग्रामस्थांनी एक एकत्र येऊन सर्व पालख्यांचं गंध टिळा लावून स्वागत करण्याचं निश्चित केलेलं आहे येणारे भक्त हे आठ दिवसापासून उन्हाताणामध्ये पायी येणार आहे आणि त्यांचे पाय एवढे भाजणार आहे आणि त्यांचं स्वागत जेवढं शिर्डी ग्रामस्थ किंवा संस्थांच्या वतीने करण्यात येणार आहे तेवढं कमीच आहे संस्थांनी कालसुद्धा चिन्नारमध्ये जाऊन त्यांचं चांगल्या प्रकारचं कार्यकारी अधिकारी साहेब गोरक्षक आढीकर त्याचप्रमाणे त्यांचे सा, स संस्थांचे सर्व पदाधिकारी त्यांनी चांगल्या प्रकारचं स्वागत केलं आणि त्यामुळे साई भक्तांचा सुद्धा येणाऱ्या पालख्यामध्ये येणारे येणारे साई भक्त आहे त्यांचा निश्चित उत्साह या ठिकाणी वाढलेला आहे आणि शिर्डीकरांचं भाग्य आहे तर आम्हाला या साई भक्तांचं स्वागत करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आनंद होत आहे मुंबईचे शिर्डी हा प्रवास जो आहे येणारे साई भक्त किमान तीनशे तीनशे किलोमीटर अंतर आहे व तसंच बँगलोर असेल चेन्नई असेल हा प्रवास तर एकदम कडतर आहे किमान हजार बाराशे किलोमीटरचा खडतर प्रवास करून ऊन वारा पाऊस आणि अशा म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर पालख्या येणार आहे तसं पालख्यांचा योग जो आहे तो बारा महिने चालू असतो गुजरातच्या पालख्या ह्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये आणि जानेवारीमध्ये मोठ्या प्रमाणात येत असतात आणि मुंबईवरनं आणि आता सध्या चेन्नई असेल बँगलोर असेल हैदराबाद असेल नागपूर ते शिर्डीसुद्धा या ठिकाणी धुळ्यावरून येणारे आणि परिसरातून सुद्धा मोठ्या प्रमाणात साई भक्त रामनवमी उत्सवाच्या निमित्ताने शिर्डीमध्ये रामनवमी उत्सव हा साईबाबांनी एकशे चौदा वर्षापूर्वी आता एकशे चौदा वर्ष आहे बाबांनी बाबांच्या त्यावेळेस बाबांनी स्वतः हा रामनवमी उत्सव सुरू केलेला आहे आणि आमचं परमभाग्य आहे का आम्ही या ठिकाणी साई भक्तांची जेवढी करता येईल तेवढी सोय आम्ही शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने उत्सव कमिटीच्या वतीने या ठिकाणी आम्ही संस्थानसुद्धा संस्थान असेल नगरपरिषद असेल सर्व शिर्डेकर या ठिकाणी आनंदाने सहभागी होऊन सर्वांची सेवा करण्यासाठी थांबलेले आहे।